या ठिकाणी आपण पहिल्यांदा अ वाडेकर साहेबांना विचारूया नेमका तुम्ही या आजीदादांच्या या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने जे या ठिकाणी म्हणजे सभा होते त्या तुमची नेमका भूमिका काय आज आपण पाहतोय की या परतीच्या पावसानं एवढा धुमाकूळ घातला आहे की शेतकरी पूर्णतः उद्व उद्ध्वस्त झालेला आहे आज जमिनी खरडून वाहून गेलोय म्हणजे जे काय पिकं आहे शेतकऱ्यांची कोणत्याच प्रकारे पीक आज शेतामध्ये उभं आहे म्हणजे सोयाबीन असेल कांद्याची पीक असेल बाजरी असेल हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करणं त्यांच्या शेतात जाऊन बांधावर जाऊन ही मदत करण्याची गरज असताना पण आज आपण दुसऱ्या बाजूने पाहतोय हे जे सत्ताधारी आहेत हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज हे दसरे मेळावे यांना सुचतायत परत अजून असंख्य असे प्रश्न आहेत कारखान्याचा विषय असेल कारखान्या सम आपले जे कारखाना बचाव समितीचे अध्यक्ष आहेत रामदासजी गावटे साहेब त्यांना निवडणुकीपूर्वी त्यांना आश्वासन दिलं होतं दा पण त्याच्यावर अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही आज आपण कांद्याचे दर एवढे पडलेले आहेत की आज पाच रुपये किलोनी कांदा जातोय आजच्या अतिवृष्टीमुळे प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारे हातात कांदा येत नाहीये म्हणजे आज नव्वद टक्के कांदा सडलाय आणि जो काय थोडाफार आहे त्याला पाच रुपये सहा रुपये दर आहेत म्हणजे शेतकऱ्यांनी जगायचं कसं परत कर्जमाफीचा विषय निवडणुकांपूर्वी यांनी घोषणा केली की शेत आम्हाला मतदान करा आम्हाला सत्ता द्या तुमचा सातबारा कोरा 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 करू असं यांनी ठोस आश्वासन दिलं पण आपण पाहतोय सत्ता मिळाल्यानंतर यांचे लगेच उलटी भूमिका झाली ते म्हणतायत वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय की कुंभ असेल किंवा शक्तीपीठ महामार्ग असेल यांना देण्यासाठी हजारो कोटी यांच्याकडे आणि दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांना देण्याची वेळ आली तर हे बोलतात की तिच्यावर पैसा नाही आहे म्हणजे हे फक्त पैसा म्हणजे फक्त शेतकऱ्यांसाठी नाहीये का म्हणजे असंख्य असे प्रश्न आमच्या मनामध्ये आहे खतखत आहे पण याच्यावर कुठल्याही प्रकारे बोलायला तयार नाही पण आता यांनी जो दसरा मेळावा आयोजित केला आहे या दसरा मेळाव्याच्या अगोदर कर्जमाफीची घोषणा करावी ओला दुष्काळ जाहीर करावा कारखान्याच्या संदर्भात ज्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर त्यांनी बोलावं अन्यथा आम्ही आता सगळ्यांनी एकत्रित सर्व संघटनांनी निर्णय घेतलेला आहे की यांनी म्हणजे यांना आम्ही गो बॅक म्हणून त्यांनी माघारी जावं तोपर्यंत त्याच्यावर ते बोलत नाहीत कोणत्याही स्वरूपाचं आम्ही ते ज्या वेळेस येतील त्यावेळेस त्यांना उद्रेक या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांकडून पाहायला मिळेल हे जर पाहायचं नसेल तर त्यांनी निर्णय घ्यावा आणि तुम्ही खुशाल दसरा मेळावा लाखोंच्या संख्येने मोठा करावा आणि या ठिकाणी आता सध्या जो दसरा मेळावा होतोय तुम्ही जे गोबॅक अजितदादांना करणार आहेत तर तुम्ही कशा पद्धतीने आणि काय नियोजन आहे तुमचं म्हणजे प्लॅनिंग कसं करू राहिले तुम्ही काय या संदर्भात सांग आम्ही त्यावेळेस ठरवू त्या परिस्थिती बघून पण त्या प्रकारे करायचं ते प्रशासनाबरोबर बोललेत का आता आम्ही आज या ठिकाणी फक्त एकत्रित मिटिंग झाली आमची आणि या ठिकाणी आमचं सर्वानुमती निर्णय झालाय का एका बाजूला एवढा शेतकरी अडचणीत असताना यांना हे सुचतंय तर आम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांनी मिळून ठरवलंय का आपण यांना आता कुठेतरी विरोध केला पाहिजे आपल्या ज्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून आम्ही आज ठरवलंय आंदोलन कोणतं असेल काय ती त्या वेळच ठरवेल mm-hmm